सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल अतिशय महत्त्वाचे एक अपडेट आलेले आहे आणि त्या अपडेटबद्दल आज सकाळी एक नऊ साडेनऊ वाजता तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ बनवलेला होता की आज महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी अतिशय महत्त्वाची पोलीस आयुक्त जे आहेत यांच्या अध्यक्षतेखाली जे काही सिनियर घटक असतील त्यांच्याशी आज ह्या भरतीविषयी महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. त्यानंतर ठीक दोन तीन तासांनी आपला व्हिडिओ पडल्यानंतर तीन तासानंतर बाराच्या दरम्यान साडे अकरा बाराच्या दरम्यान एक परिपत्रक किंवा जे महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमाचं पहिले पेज जे असते ते पहिले पेज व्हायरल होते आणि मग एकदमच गदारोळ उठलेला आहे की काय झालं सर, कसं होणार सर, हे खरं आहे का फेक आहे का वगैरे. कारण पाठीमागच्या दोन जर तीन जर घटना बघितल्या, पंधरा ऑगस्टपासून ते ऑक्टोबरची पंधरा तारीख, सप्टेंबरची पंचवीस तारीख अशा पद्धतीने नुसतं ह्या मुलांना फेक आणि चुकीचं मार्गदर्शन करण्याचं काम ह्या समाजातील काही घटक आहेत ते करत आहेत, जेणेकरून त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण होईल आणि भरती पुढे गेली असं वाटेल आणि मग मुलं आळसात जातील आणि मग वर्दी भेटणार नाही असा काहीतरी प्रयत्न. त्यातलाच एक अजून एक घटक खूप महत्वाचा, जे आजचे एक महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमाचं जे काही भरती असते त्याचं पहिलं पेज आहे ते पहिलं पेज आउट झालेलं आहे आणि अजून सुद्धा ह्याच्यावरती विश्वास कोणाचाही बसलेला नाही, लक्षात ठेवा. सो कशा पद्धतीने काय होणार हे आपल्याला बघायचं आहे. ह्या जे काही पहिलं पेज आहे ते पहिलं पेज जरी आउट झालं असेल तरी सुद्धा लक्षात ठेवायचं, आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत एकदम प्रोफेशनल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम हा पूर्णपणे सगळी पहिल्या पेजपासून ते शेवटच्या पेजपर्यंत, पहिल्या पॉईंटपासून ते शेवटच्या पॉईंटपर्यंत तुमच्यापर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ उद्या सकाळी घेऊन येणार, लक्षात ठेवायचं, अतिशय महत्त्वाचा असणार आहे. सो जे पेज व्हायरल झालंय, पहिलं पेज म्हणतोय महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश भरती जे असतात त्याच्या नियमानुसार जे काही सर्वसाधारण सूचना असतात त्या सर्वसाधारण सूचनांचं पहिलं पेज आउट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये ऑफिशियल इन्फॉर्मेशन दिलेले आहे की दिनांक सुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला बघायचं आता. सो बघूयात आपण एक गोष्ट खूप महत्वाची, आज सकाळी नऊ नंतर बारा साडेबारा वाजता सुद्धा आपला नऊ वाजता व्हिडिओ पडला आणि नंतर लगेच तीन तासामध्ये हे पेज जे आहे हे व्हायरल झालेलं होतं, लक्षात ठेवा. आता याच्यावरती प्रोफेशनल इन्फॉर्मेशन तुम्हाला आता मी देईनच, पण त्यानंतर पूर्ण इन्फॉर्मेशन जे आहे ती आज संध्याकाळपर्यंत काढून ही खरा आहे का खोटा आहे का वगैरे वगैरे यातलं तथ्य काय असणार कशा पद्धतीने असणार याचं सगळी इन्फॉर्मेशन आज संध्याकाळपर्यंत आली तर तुमच्यापर्यंत पोहोच करेन किंवा उद्या सकाळी नऊ साडेनऊ दहापर्यंत शेवटी तुमच्यापर्यंत हा चॅनल पोहोच करणार आहे. सो बघा, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन आणि सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस असं त्यांनी दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं दोन हजार चोवीस पंचवीस करिता उमेदवारांसाठी सूचना, अर्ज ऑनलाईन भरण्याकरिता आवश्यक माहिती W W W dot police recruitment dot जे काही असेल महा I T O R G व Maha I T dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायची जे काही सुविधा लिंक आहे ती बघा, W W dot जे काय असतील पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G ह्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजेच दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती होती त्याच पद्धतीनं सगळी प्रोसेस असणार आहे. सो याच्यामध्ये जे पहिले दोन लिंक दिले आहेत ऑफिशियल, ते काय ऑफिशियलच आहेत हे मात्र नक्की आहे. पण काही मुलांना किंवा काही जे ऑफिशियल आहेत त्यांना वाटते की हे डुप्लिकेट आहे, हे खोटं आहे वगैरे वगैरे, तर टेन्शन काय घ्यायची गरज नाही. आज संध्याकाळपर्यंत पूर्णपणे इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत अजून एक व्हिडिओ बनवीन किंवा उद्या सकाळी दहापर्यंत तुमच्यापर्यंत किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला देऊन. बघा, पहिला पॉईंट दिलाय आवेदन अर्ज सादर करण्याची दिनांक आणि वेळ पण दिलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत तर जाहिरात नमूद अर्हता व अटींची पूर्तता करणारे उमेदवार यांनी खाली दिलेल्या विहित दिनांकाच्या मुदतीत बघा ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज भरावेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यातला पहिला पॉईंट ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याची दिनांक आणि वेळ बघा, दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजल्यापासून चालू होणार, लक्षात ठेवायचं. म्हणजे एक नोव्हेंबर, आज पंचवीस तारीख आहे, पाच सहा दिवस राहिलेले आहेत आणि पाच सहा दिवसानंतर फॉर्म भरणार आहे असं या जे काही सेवा प्रवेश नियमाचं पहिले पेज आहे त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. दुसरा मुद्दा बघा, तर ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आणि वेळ कधी आहे बघा, तर तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत हा असणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की पहिले दोन जे पॉईंट आहेत त्याच्यामध्ये त्यांनी एक अकरा म्हणजे नोव्हेंबरच्या एक तारखेला फॉर्म भरणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, सुरू होणार आहे ऑफिशियल लिंक, आणि त्या पद्धतीनं तीस अकरा म्हणजे ह्या महिन्याच्या म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या तीस तारखेपर्यंत हे फॉर्म भरून संपून जातील. म्हणजे एक महिन्याचा कालावधी त्याच्यामध्ये दिलेला आहे. ह्याच्या पुढचे सगळे टप्पे माहित आहेत. गेले तीन महिने झालं मुलांना गायडन्स करतो ह्या नवीन पोलीस भरतीबद्दल. त्यांना सांगितलेलं होतं की नोव्हेंबरच्या आसपास भरती पडेल, डिसेंबरमध्ये तुमचं फिजिकल होणार नाही म्हणून हे पण सांगितलं होतं, आणि जानेवारीच्या दरम्यान तुमचं फिजिकल होणार हे पण मी सांगितलं होतं, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं एक अकराला पोलीस भरती पडणार आणि तीस अकराला हे संपणार. त्यानंतर सुद्धा एक गोष्ट खूप महत्वाची की पुढं डबल अर्ज कॅन्सल करा, हे करा, ते करा वगैरे वगैरे दहा पंधरा दिवसाची अवधी मिळतोय, किंवा काही गोष्टी आहेत जे खरंच ह्या पोलीस भरतीसाठी त्यांना न्याय मागत होते, त्यातली वयवाढीच्या पोरांना न्याय भेटलाय, पण कुठून ते कुठेपर्यंतच्या पोरांसाठी आहे हे सुद्धा क्लिअर झालेलं नाही. त्याच्या अगोदर बघायला गेलं तर एस आर पी एफ चालकच्या रिक्त जागेचा अहवाल गटानुसार अजूनही यायला नाही. आणि मग प्रश्न पडतो की सकाळी साडेनऊ दहाला बैठक होती आणि लगेच साडे अकरा बारा वाजता हे पेज कसं व्हायरल झाले, हा एक प्रश्न येतो, लक्षात ठेवा. म्हणजे बैठक पूर्ण व्हायच्या आधीच पेज व्हायरल झाले की काय हा प्रश्न येतोय, मग हे पूर्वनियोजित होतं का हा पण प्रश्न येतोय. सो अशा पद्धतीनं सगळी इन्फॉर्मेशन काढण्याचा, क्रॉस चेक करून सगळी इन्फॉर्मेशन काढण्याचा प्रयत्न आपण करतोय. सो याच्यामध्ये त्यांनी दिनांक पण दिलेले आहेत नोव्हेंबरच्या तारखा, त्यानंतर दहा पंधरा दिवस हे वाढून जातील, म्हणजे पंधरा नोव्हेंबर आलं म्हणजे नोव्हेंबर महिन्यात संपून जातील. ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, आचारसंहिता असतील, टप्प्याटप्प्याने इलेक्शन असेल, त्यांचा निकाल असेल आणि बाकी सगळ्याच गोष्टी. आणि मग पाठीमागे जाऊन बघायला गेलं तर देवेंद्र फडणवीस यांचं एक वाक्य होतं की दोन हजार सव्वीस हे वर्ष हे भरतींचं वर्ष असणार त्यांनी घोषित केलेलं होतं. सो एकंदरीत ह्या गोष्टी आहेत, पण ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की काही झालं तर ज्या भरत्या येऊन ठेपलेल्या शेवटच्या पायरीवरती आहेत त्या भरती पडणारच आहेत, ह्यात काही शंकाच नाहीये. आणि मग याचं फिजिकल वगैरे आहे ते डिसेंबर एंड किंवा जानेवारी महिन्यात होणार, किंवा जानेवारीच्या प-, पंधरा तारखेच्या आतमध्ये फिजिकल चालू व्हायची पॉसिबिलिटी जास्त आहे असं मी पाठीमागल्या दोन अडीच महिन्यापासून सांगतो, लक्षात ठेवा. सो परीक्षा शुल्क पण दिलेले आहेत. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बॅट्समन, कारागृह पोलीस अशा पद्धतीनं सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी खुल्या प्रवर्गासाठी साडेचारशे रुपये आणि मागास प्रवर्गासाठी साडेतीनशे रुपये जे जुने नियम होते त्याच पद्धतीने हे केलेले आहेत. आणि मग त्याच्या खाली सध्याचे शुल्क ना परतावा आहे त्यांनी सांगितलेलं आहे आणि सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत ज्या कायमस्वरूपी पाठिंब्याच्या भरतीतल्या असतात त्याच इथं पुढे त्यांनी दिलेले आहेत. सो एकंदरीत हे पेज तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये अजूनही मुलांच्या मध्ये संभ्रम अवस्था आहे, भीतीचं वातावरण आहे की सर हे खरं आहे का खोटं आहे का वगैरे. तर त्यांना एक मी सांगू इच्छितो की आज संध्याकाळपर्यंत तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन काढून जी काही माहिती असेल ती देतो किंवा उद्या सकाळी दहापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम पूर्णपणे सांगतोय मी. याच्या आधी सांगतोय की असा व्हिडिओ तुम्हाला कुणीच दिला नसेल असा व्हिडिओ सांगतोय की महाराष्ट्र पोलीस सेवा भरती जी आहे त्याचा सेवा प्रवेश नियम आहे. पहिल्या पॉईंटपासून ते शेवटच्या पॉईंट पर्यंत सगळा पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण देणार, लक्षात ठेवा. पूर्णच्या पूर्ण सगळं त्याच्यामध्ये वय वगैरे हे पोर्शन, उंची, फिजिकल सगळं सगळं त्याच्यामध्ये असणार, एकच व्हिडिओ असणार आहे, एकच व्हिडिओमध्ये सगळी इन्फॉर्मेशन असणार आहे. सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून तुमच्याकडून हा व्हिडिओ स्किप होता कामा नये, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार प्रश्नसंच असलेली पीडीएफ बॅच आपण घेऊन आलेलो आहोत. आणि आज पंचवीस तारीख आहे, योगायोगानं आजच हे परिपत्रक व्हायरल झालं किंवा आजच हे पेज व्हायरल झालेलं आहे आणि पंचवीस तारखेलाच आपण ऑफरचा शेवटचा दिवस होता, ह्याच्या आधी ऑफिशियल अनाउन्समेंट आपण केलेली होती. सो पंधरा हजार प्रश्नसंच असलेली पीडीएफ आज पंचवीस तारीख, आज शेवटचा दिवस आहे. रात्री बारा वाजेपर्यंत जेवढे पोरं असतील त्यांना आपण शंभर असू द्या, तीस असू द्या, चाळीस किती असतील ते सगळ्या पोरांना आपण ही ऑफरमध्ये देणार आहे. सोबत तुम्हाला डाएट प्लॅन पीडीएफ सुद्धा नव्याण्णव रुपयाची फ्री देणार आहे. ह्याच्यामध्ये आपण सगळे विषय क्लिअर केलेले आहेत. बघायला गेलं तर गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञानमध्ये सगळेचे सगळे विषय घेतलेले आहेत. पूर्णपणे सगळं सायन्स, बीएस, महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा भूगोल किंवा सगळं सगळं याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील किंवा अतिसंभाव्य प्रश्न असतील किंवा पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका याच्यामध्ये सोडवून दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतच्या वर्ग दोन लेवलचे काही महत्वाचे क्वेश्चन सुद्धा याच्यामध्ये घेऊन आपण तुमच्यापर्यंत ही पीडीएफ बॅच दिलेला आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ दोन हजार प्लस प्रश्न सं-, दोन हजार प्लस प्रश्न संच किंवा दोन हजार प्लस पेज असलेले ही पीडीएफ आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी तुमच्यापर्यंत आपण प्रेझेंट करतोय. महाराष्ट्र पोलीस भरतीतल्या छत्तीस जिल्ह्यांसाठी तुम्ही कोणत्या पण जिल्ह्यात भरती द्या आणि कोणत्याही घटकासाठी असाल, कोणत्या पण जिल्ह्यातली, स्पेसिफिक एका जिल्ह्यासाठी नाही, सगळ्या जिल्ह्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं कोणताही घटक असेल, कुठल्याही जिल्ह्यातला कोणताही घटक असेल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाची ही पीडीएफ बॅच आहे. शिपाई असेल, चालक असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, एस आर पी एफ असेल, कोणतीही असेल, सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि अतिसंभाव्य पीडीएफ आहे. पाठीमागच्या पोलीस भरतीमध्ये दोन हजार बावीस तेवीसच्या साडेचार हजार क्वेश्चनची पीडीएफ भेटलेली होती, त्यामध्ये त्रेपन्न प्लस क्वेश्चन होते आणि ह्यावेळी तब्बल त्याच्या चार पटीनं, तीन साडेतीन पटीनं ही पीडीएफ आहे एवढी मोठी. सो पंधरा हजार मधले कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर प्रश्न हे पेपरला आलेच पाहिजेत, या पद्धतीने ही पीडीएफ बॅच आपण तयार केलेली आहे. सो ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांना त्यांना ह्या दिवाळी ऑफरबद्दल फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला ही पीडीएफ देतोय, ज्याची किंमत आहे मूळ किंमत चारशे रुपये. सो तुम्हाला देणार फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपये.
त्याचसोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा दिवाळी ऑफरसोबत फ्री देतो, लक्षात ठेवा. वेळ कमी आहे. आज संध्याकाळी सगळे अपडेट काढून ऑफिशियल तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल किंवा उद्या सकाळी दहापर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी पोस्ट केल्या जातील. त्याच पद्धतीनं हे जे पेज आहे, हे पेज आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकलेलं आहे. सो याच्यामध्ये खूप साऱ्या संभ्रमावस्था आहेत. येणाऱ्या ह्या एक दोन दिवसामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. तरी सुद्धा सांगतोय की अभ्यास आणि फिजिकल अजिबात सोडू नका, अजिबात सोडू नका, लक्षात ठेवायचं, कारण की हा ऑफ सीझन आहे. अजूनही सांगतोय की ह्याच्यामध्ये काही होऊ शकतंय. ह्या तीन महिन्यामध्ये तुम्ही चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस मार्क सुद्धा फिजिकलला पाडू शकताय आणि लेखीला आपली पीडीएफ घेऊन तुम्ही ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदपर्यंत जाऊ शकता, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी त्यांनी वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा. घर बसल्या तुम्हाला पाच मिनिटांमध्ये पीडीएफ मोफत भेटून जातील, लक्षात ठेवायचं. जे काही पीडीएफचे रेट आहेत ते समजून सगळे सगळे तुम्ही पे करा, तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये भेटून जाईल. परत एकदा अनाउन्समेंट करतोय, आजची पंचवीस तारीख आहे, आजच्या दिवस ऑफर असणार आहे, ह्याच्या पुढं ऑफर नसणार, लक्षात ठेवायचं. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतो की चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या, कारण उद्या सकाळी जो सेवा प्रवेश नियम आहे पूर्णपणे पहिल्या पॉईंटपासून ते शेवटच्या पॉईंटपर्यंत सगळ्याच्या सगळ्या एक्सप्लेन करणारा व्हिडिओ असेल. सो सगळ्यात मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि आपली पीडीएफ सुद्धा घेऊन टाकायची आहे. सो शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी तर संपतोय, तोपर्यंत धन्यवाद.